पंढरपूर पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, नव्याण्णव तेवीस एकोणऐंशी तेरा बहात्तर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
ज्या नेत्यांची नावं किंवा ज्यांची निवड शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी केली आहे, त्यामध्ये शिवसेना नेते म्हणून श्री एकनाथजी शिंदे यांना नेते म्हणून निवडण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे शिवसेनेचे नेते म्हणून शिवसेना उपनेते चंद्रकांतजी खैरे यांचीही निवड शिवसेना नेतेपदी झालेली आहे. शिवसेनेचे नेते म्हणून केंद्रीय मंत्री श्री अनंत गीते यांचीही निवड शिवसेना नेते म्हणून शिवसेना पक्षप्रमुखांनी केली आहे. आणि शिवसेनेचे उपनेते खासदार आनंदराव अडसूळ यांचीही शिवसेना नेतेपदी निवड करण्यात आली आहे. शिवसेना पक्षप्रमुखांनी या चार नेत्यांची नावं जाहीर केलेली आहेत. मी विनंती करीन त्यांनी थोड्या वेळाने, मी बाकीचं हे करतो त्याप्रमाणे नंतर यावं.
शुभेच्छा आणि पक्षप्रमुखांकडून त्यांचं स्वागत.
हे बघा.
विधानसभा अध्यक्षांच्या निकालाविरोधात ठाकरे गटाने जनतेच्या न्यायालयात पत्रकार परिषद घेतली. यावेळी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निकालाची चिरफाड करण्यात आली. आमदार अनिल परब यांनी निकालावर सखोल भाष्य केलं. यावेळी अनिल परब यांनी निवडणूक आयोगाकडे दिलेले पुरावे लाईव्ह दाखवले. तसेच शिवसेनेने केलेले पाचही ठराव वाचून दाखवले.
ठरावाचे व्हिडिओ देखील अनिल परब यांनी दिले. शिवसेना पक्षप्रमुख पद गोठवलं तेव्हाच्या ठरावाच्या बैठकीचा व्हिडिओ देखील दाखवण्यात आला. या व्हिडिओत एकनाथ शिंदे, राहुल नार्वेकर देखील उपस्थित होते. दोन हजार अठरा साली पक्षांतर्गत निवडणुकीचे व्हिडिओ देखील अनिल परब यांनी दाखवले. स्वतः राहुल नार्वेकर उपस्थित होते जेव्हा उद्धव ठाकरे यांची पक्षप्रमुख म्हणून एकमताने निवड झाली होती.
कमिशन ऑफ इंडिया चार एप्रिल दोन हजार अठरा या दिवशी आपण त्यांच्याकडे दिलेले आहेत. त्याच्यावरती त्यांची सही आहे आणि ही सगळी कागदपत्र ह्या सगळ्या पुराव्यांसकट आपण निवडणूक आयोगाला दिलेली आहे. मला असं वाटतं त्यानंतर एकोणीसशे दोन हजार अठरा ते बावीस या काळा काळामध्ये देखील कालावधीमध्ये देखील निवडणूक आयोगाने आपल्याशी पत्रव्यवहार केलेला आहे आणि हा सगळा पत्रव्यवहार हा उद्धवजींना केलेला आहे. उद्धवजी बाळासाहेब ठाकरे प्रेसिडेंट शिवसेना हे सगळी कागदपत्र ही निवडणूक आयोगाने आपल्याला दिलेली आहेत. निवडणूक आयोगाने आपल्याला मान्य केलेलं आहे की शिवसेनेचे अध्यक्ष हे उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच आहेत. हे सगळं मान्य करण्याचं मूळ कारण आपण ज्या दोन घटना त्यांच्याकडे दिलेल्या होत्या त्या दोन घटनेच्या आधारावरती ही सगळी कागदपत्र आपल्याला त्यांनी दिलेली आहेत. आणि असं असताना देखील निवडणूक आयोगाने आमच्याकडे एकोणीसशे नव्याण्णवच्या नंतर कुठलीही कागदपत्र तुमची आलेली नाही, आमच्याकडे घटना आलेली नाही आणि त्यामुळे निवडणुकीचा निर्णय हा आम्ही फक्त विधिमंडळ पक्ष कोण आहे हे बघून देतो अशा प्रकारचा निर्णय देतोय. मला असं वाटतं की सुप्रीम कोर्टात आता आपण हे सगळं घेऊन जातोय आणि मला पूर्ण खात्री आहे ही सगळी कागदपत्र बघितल्यानंतर शिवसेनेला नाव, चिन्ह, पक्ष आणि या अपात्र आमदारांची हकालपट्टी होणार म्हणजे होणार हा विश्वास हे या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी आपल्याला देतो.
In case the essence of the English translation has been lost, this is the same document letter at seven one zero, the same letter that you were pointing out, twenty-fifth November nineteen.
Yes. Yes.
It's in Marathi, um, and that probably will be the essence because it's a translation that you've shown us.
हा एवढा डोंगरा एवढा पुरावा पाहिल्यावर.
Yes.
Perhaps, perhaps Chief, Chief can throw more light on that.
Yes, my, I, I, I go by my, my Lord the Chief Justice. <laughs> It says, uh, गुरुवार दिनांक एकतीस
Honorable the Chief Justice.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुप्रीम कोर्टात आपली जेव्हा सुनावणी चालली त्यावेळेला या देशाचे सर्वोच्च न्यायाधीश चंद्रचूड साहेबांनी काय म्हटलंय ते आपल्याला मी दाखवतो
ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी, I mean, I'm sure my learned brothers will get some flavor of it. रोजी शिवसेना भवन दादर मुंबई येथे शिवसेने पक्षाच्या नवनिर्वाचित आमदारांची बैठक शिवसेना प्रमुख माननीय श्री उद्धवजी ठाकरे यांच्या उपस्थितीत संपन्न झाली.
आणि मराठीत त्यांनी जे म्हटलेलं आहे.
Maharashtra राज्य विधान विधानसभा निवडणूक दोन हजार एकोणीस मध्ये निवडून आलेल्या सर्व निर्व नवनिर्वाचित आमदारांनी बैठकीची सुरुवाती सुरुवातीलाच या बैठकीत होणाऱ्या निर्णयांचे सर्वस्वी अधिकार अध्यक्ष म्हणून शिवसेना प्रमुख श्री उद्धवजी ठाकरे यांना दिले.
अधिकार.
याप्रमाणे बैठकीत Maharashtra राज्य विधिमंडळातील शिवसेना पक्षाच्या घटने गटनेता म्हणून आमदार श्री एकनाथ संभाजी शिंदे व विधानसभेतील मुख्य प्रतोद म्हणून आमदार श्री सुनील प्रभू यांची एकमताने निवड करण्यात आली. या दोन्ही निवडींचे दोन ठराव पुढील प्रमाणे आहेत. So it says that, well, all the decisions, the power to take all the decisions was entrusted to Mister Uddhav Thackeray, and an election was then held at which so and so was nominated as a group leader and so and so was nominated as the chief whip.